मानदेशाचा मान तालुक्यातील गोंदवले बुद्रुक येथील डाक बंगला येथे गेल्या ये चार महिन्यांपासून ठेकेदाराने हे काम इतक्या चांगल्या दर्जाचं केलं आहे की लोकांना आता त्यांच्या विरोधात रस्त्यावर लागेल या विषयामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उडी घेतली असून हा विषय मार्गी नाही लागला तर संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना काळे फासणार असल्याचा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी दिला आहे संबंधित ठेकेदाराने शेतकऱ्यांच्या शेतातीलच माती साइड पट्टीवर भरून रस्त्यावर कमी डांबर रस्ता पूर्णपणे निकृष्ट दर्जाचा केला आहे यावर स्थानिक लोकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करून तसेच निवेदन देऊन देखील या कामाची गुणवत्ता तपासावी अशी मागणी केली होती मात्र स्थानिक नागरिकांच्या मागणीकडे संबंधित प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थानिक नागरिकांच्या या दुर्लक्षित प्रश्नासंदर्भात पुढे आले आहे या विषयात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे आर्थिक साटेलोटे असल्याचा संशय देखील धैर्यशील पाटील यांनी व्यक्त करत हा प्रश्न मार्गी लागला नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन करून संबंधित अधिकाऱ्यांचं तोंड काळ करू असा इशारा देखील त्यांच्या माध्यमातून देण्यात आला आहे आम्ही पाणी केले असता आम्हाला समजले की बीबीएम होऊन आज पाच दिवस झाले पाच दिवस होऊन सुद्धा बीबीएम आपण हातानं पाहिलं तर हातानं काढलं तर बीबीएम निघतोय म्हणजे पूर्णपणे त्या बीबीएम ला डांबर नाही कुठल्याही प्रकारचं खडी चांगल्या क्वालिटीची नाही दुसरी गोष्ट जीवन टू जो केलेला आहे जीवन जीटो मधले हेनी फक्त पिकिंग केलेलं आहे मुरूम वगैरे काही टाकला नाही त्यामध्ये काही पाण्याचा टँकर व्यवस्थित ठेवले नाही अशा प्रकारे पूर्ण निकृत दर्जाचं काम आहे मी गोंधळ बुदुर्ग एक नंबर लक्ष्मी मराठचा सदस्य बोलतोय इथं जे विजापुरी साहेबांना मी आज फोन केला रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं चालू आहे तर ते बंद करावं किंवा तुम्ही येऊन पाणी करा तर विजापुरी साहेबांनी उडा उत्तर देऊन सांगितले की मी दोन दिवस बाहेर आहे काम बंद ठेवायला होतो तरी पण इथल्या संबंधित ठेकेदारांनी ते काम बंद ठेवलेलं नाही व निकृष्ट दर्जाच काम चालू आहे वेळोवेळी त्यांना सुधारणा करा सांगून सुधारणा ना केलेली नाहीत तर लोकशाही मार्गाने त्यांच्यावर कारवाई व्हावी हीच अपेक्षा हे बघा आज आम्ही गेल्या आठ दिवसापूर्वी जो हा रस्ता चालू आहे तिथल्या सर्व इथल्या रहिवाशांनी व शेतकऱ्यांनी एक लेखी तक्रार दहिवडी बांधकाम खातं आणि सातारा दि, दिलेलं होतं स्वतः आपणही त्याची न्यूज तयार केलेली होती आम्हाला वाटलं तुमच्या न्यूजनं आणि आमच्या तक्रारीनं काहीतरी संबंधित ठेकेदारावर किंवा आणि अधिकाऱ्यांच्यावर फरक पडेल पण अजिबात त्यांच्यावर काय आज फरक पडला नाही आम्ही आज इथं आता आलो आम्ही ते काम थांबवलं वरिष्ठांच्या अधिकाऱ्यांशी बोलून आणि पाहतो तर काय जे रस्त्याच्या कडला काळी माती उचलून साईड पट्टी टाकलेली होती त्याच्यावर हे महाशय कॉन्ट्राटदार कांट, जो आहे तो माती माती स्वरूपाचा मुरू मानून त्याच्यावर पसरवायचं चाललेलं होतं आज तुम्ही बघा एक तर हा रस्ता तीस वर्षानंतर मंजूर झालेला आहे आणि हे आम्हाला सम मला आम्हाला तर अशी शंका आहे की दहिवडीतले बांधकाम खातं आणि सातारचं बांधकाम खातं ह्यांना काय ह्यातल्या टक्केवारी असतील असं आम्हाला संशयाला लागला आहे कारण जर आठ दिवस झालं की तक्रार करून जर ह्याच्यावर कारवाई होत नसेल तर आम्ही ह्याच्यात समजायचं काय आज तुम्ही सांगा दोन बाय दोनचा दोन बाय दोनचा इथं ह्यांनी खड्डा काढावा स्वतः त्यांचे अधिकारी यावे त्यांनी दोन बाय दोनचा खड्डा काढून क्वालिटी कंट्रोलला चेकअप करावी जर दोषी नाही आढळले तर मग आम्हाला सांगावं हो। आम्ही आज लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय विनंती करतोय त्यांना वारंवार याच्यावर काय फरक दिवसात जर सुधारणा नाही झाली तर मनसे स्टाईल आंदोलन करणार मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ वरकुटे मलवडी आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफे न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा